कल्पना करा, असं एक गाव जिथे शतकानुशतक कोणाचंही लग्न घराच्या अंगणात झालेलं नाही. कल्पना करा, गावभर शेकडो घर आहेत, पण त्यापैकी कोणाचंही घर दोन मजली नाही. आणि एवढंच नव्हे तर इथल्या लोकांनी कधीही पलंगावर झोप घेतलीच नाही. हे स्वप्न नाहीये, ही खरी गोष्ट आहे महाराष्ट्रातील चोंढाळा गावाची. सुमारे 500 वर्षापासून जपली गेलेली ही परंपरा आजही तितकीच जिवंत आहे. चला तर मग जाणून घेऊया या परंपरेमागचं रहस्य काय आहे. नमस्कार, मी नारायण शिंदे आणि तुम्ही बघत आहात इथला विषयच भारी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात वसलेलं चौंढाळा गाव साधारणतः 800 ते 1200 लोकसंख्या असलेलं हे गाव आहे. गाव अगदी साधं आणि शांत, पण त्याची ओळख मात्र जगावेगळी आहे, कारण इथल्या परंपरा महाराष्ट्रात कुठे दिसत नाही. गावातील लोक आपल्या मुलींचे विवाह गावात करत नाही तर वेशी बाहेर करतात. लग्नाची मांडव, वऱ्हाडाचं स्वागत, नाचगाणी हे सगळं गावाबाहेर होतं. घरात पलंग ठेवत नाही, चटई, गादी किंवा जमिनीवर बसणं हेच परंपरेचं लक्षण आहे. 2-3 मजली इमारत तर इथं अजिबात दिसतच नाही, कारण मंदिरापेक्षा घर उंच असणं हे देवीला न पटण्यासारखं आहे. हे सर्व नियम फक्त 1-2 कुटुंबापुरते नसून संपूर्ण गावांकरता आहे, पिढ्यानपिढ्या मान्य केलेले आहे. या परंपरेमागे श्रद्धा आणि एक आख्यायिका पण आहे. गावात रेणुका देवीचे मंदिर आहे. देवीला तिथे कुमारिका मानलं जातं, म्हणजेच ती कधीही विवाह न केलेली आहे अशी धारणा आहे. आणि त्यामुळे देवीला दुःख होऊ नये म्हणून गावात लग्न समारंभ होत नाही. दुसरी बाजू अशी सांगितली जाते की पूर्वी एका घरात लग्न सोहळा केला असता देवी रुष्ट झाली, नाराज झाली आणि संकट उडवली. त्यानंतर गावकऱ्यांनी एकत्र येऊन ठरवलं की गावच्या सीमेपलीकडेच विवाह होतील आणि हळूहळू ही गोष्ट परंपरेत बदलली आणि आजपर्यंत टिकून राहिली आहे. गावातल्या कुटुंबातील मुलगा किंवा मुलगी लग्नाचा सगळा सोहळा गावाबाहेर होतो, जसं की मारुती मंदिराजवळ किंवा पाटीलवाड्याच्या पलीकडे किंवा खास ठरलेल्या जागी मंडप टाकला जातो. वरात गावात प्रवेश करत नाही आणि विवाह उत्तर जेवण गावाबाहेर दिलं जातं. गावात केवळ वधूवरांसाठीच थोडकं पूजन होतं. यामुळे लग्न हा सामाजिक सोहळा राहतो, पण त्याला धार्मिक चौकट पाळावी लागते. जेव्हा तुम्ही चौंढाळा गावात गेला तर तुमच्या लक्षात येईल की इथली सगळी घरं ही साधी एकच मजल्याची आहे. दुमजली किंवा उंच इमारती गावात कुठेही नाही, कारण गावाच्या मध्यभागी असलेलं रेणुका देवीचं मंदिरच सगळ्यात उंच असावं ही आट आहे. गावकरी म्हणतात की मंदिरापेक्षा कोणाचंही घर उंच झालं तर देवीचा कोप होतो, म्हणून पिढ्यानपिढ्या कोणीही अशा प्रकारे घर बांधण्याचा प्रयत्न केला नाही.
गावात पलंग वापरले जात नाही, त्याऐवजी लोक जमिनीवर झोपतात. नवरात्र, यात्रा, होळी अशा उत्सवांच्या वेळी गावात उत्साह भरला असतो. पण लग्नासारख्या व्यक्तिगत समारंभासाठी देखील सर्वांनाच गावाबाहेरची वाट धरावी लागते. ही परंपरा गावकऱ्यांसाठी ओझं नाही तर अभिमानाची बाब आहे. सर्व कुटुंबांनी एकाच नियमांचे पालन करणे म्हणजे मोठं एकात्मतेचं उदाहरण आहे. उंच इमारती, फर्निचर किंवा भपकेदार लग्न न करता साधेपणावर भर दिला जातो. महाराष्ट्रात आणि भारतभरात चोंढाळा गाव एक वेगळी ओळख निर्माण करून बसलाय. पत्रकार, संशोधक आणि पर्यटक देखील इथे येतात. आजच्या काळात मोबाईल, इंटरनेट, वाहने याची सोय झाली आहे. शिक्षण आणि रोजगारासाठी युवक शहरात जातात, तरी सुद्धा परंपरेबाबत ते जागरूक आहे. काही जणांना वाटतं की या नियमामुळे कधी कधी अडचणी येतात, गावाबाहेर खर्च वाढतो, तर काहींना वाटतं की हाच गावाचा गौरव आहे. परंपरा आणि आधुनिकता यांच्यात समतोल राखण्याचा प्रयत्न गावकरी करत आहे. रेणुका देवीचं मंदिर हे गावचं हृदय आहे. नवरात्रोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यात्रेदरम्यान दूरवरून भक्त येतात, देवीबद्दल आख्यायिका सांगितल्या जातात, ज्या गावाच्या परंपरेला अधोरेखित करतात. स्थानिक व राष्ट्रीय माध्यमांनी या गावावर अनेक वेळा बातम्या प्रसिद्ध केल्या आहेत. अनेक अंधश्रद्धा निर्मूलनाच्या लोकांनी देखील गावात जाऊन बैठका घेतल्या आणि तुम्ही या परंपरेला बंद करा असाही आग्रह केला, परंतु गावकऱ्यांनी तो मान्य केला नाही. श्रद्धा टिकून ठेवण्यासाठी एकजूट लागते. समाजाने ठरवले तर, नियम पाळले तर पिढ्यानपिढ्या परंपरा जपल्या जाऊ शकतात. साधेपणातूनही जीवनात समाधान मिळू शकतं. चौंडाळा गावची 500 वर्षाची परंपरा ही धार्मिक श्रद्धा, सामाजिक एकता आणि सांस्कृतिक वैभव यांचं अद्भुत मिश्रण आहे. आजच्या झपाट्याने बदलणाऱ्या जगात सुद्धा ही परंपरा टिकली आहे, हीच तिची खरी ताकद आहे. मित्रांनो, तुम्हाला चोंढाळा गावची परंपरा कशी वाटली? तुमचे विचार आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.